आकाश आकाशी अंगणी धावत आला, आकाशी अंगणी धावत आला. शीन ताणूला भारीच झाला, शीन ताणूला भारीच झाला. आकाशी अंगणी धावत आला, शीन ताणूला भारीच झाला. पाण्यामाशी बाळ घातला, पाण्यामाशी बाळ घातला. सृष्टी माऊली लागे गायाला, जुबाळा जो रे जो. सृष्टी माऊली लागली गायाला, जुबाळा जो जो रे जो. सृष्टी माऊली लागली गायाला, जुबाळा जो जो रे जो. सृष्टी माऊली लागली गायाला, जुबाळा जो जो रे जो. किती बाई बाळ गुणाचे, किती बाई बाळ गुणाचे, रांगत होते तरी केव्हाचे, रांगत होते तरी केव्हाचे. लाल दिसते डोळे झोपीचे, लाज लाल दिसते डोळे झोपीचे. निज रे निज बाळा सुखाचे, निज सुखाचे, जुबाळा जो रे जो. निज बाळा सुखाचे, जुबाळा जो रे जो. निज रे बाळा सुखाचे, जुबाळा जो रे जो. पदे जळ आकाशी अंगणी धावत आला, शीन ताणूला भारीच झाला. आकाशी अंगणी धावत आला, शीन ताणूला भारीच झाला. शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुरे जू. शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुरे जू. पद झाकिले डोळे आपुले, पद झाकिले डोळे आपुले, तंग करुणी शांत झोपले. पक्षी गाऊनी निजाय गेले, झोप निजाय गेले. वायू तुला रे म्हणू लागले, वायू तुला रे म्हणू लागले, वायू तुला रे म्हणू लागले, जुबाळा जुजू रे जू. वायू तुला रे म्हणू लागले, जुबाळा जुजू रे जू. वायू तुला रे म्हणू लागले, जुबाळा जुजू रे जू. आकाशी अंगणी धावत आला, आकाशी अंगणी धावत आला, शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुजू रे जू. शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुजू रे जू. शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुजू रे जू.
निशा मातेच्या अंकी निजवा, निशा मातेच्या अंकी निजया, केव्हा केव्हा गेला दिवस राया, केव्हा गेला दिवस राया, जाणून जागून तापली काया, जाणून जागून तापली काया, निज बाळा रे निज सख्या, निज बाळा रे निज सख्या, निज स निज बाळा रे निज सख्या, जुबाळा जुजू रे जू. निज बाळा रे निज रे सख्या, जुबाळा जुजू रे जू. निज बाळा रे निज रे सख्या, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. आकाशी अंगणी धावत आला, आकाशी अंगणी धावत आला, शीन ताणूला भारीच झाला, शिर ताणूला भारीच झाला, शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुजू रे जू. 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 आनंद कंदा जगताच्या दारा, आनंद कंदा जगताच्या दारा, निज सुखाचा निज वासरा, पाट होताच जाई माघारा, जुबाळा जुजू रे जू. पाट होताच जाई माघारा, जुबाळा जुजू रे जू. पाट होताच. निज रे बाळा निज भास्करा, निज रे बाळा निज भास्करा, जुबाळा जुजू रे जू. निज रे बाळा निज भास्करा, जुबाळा जुजू रे जू. निज रे बाळा निज भास्करा, जुबाळा जुजू रे जू. निज रे बाळा निज भास्करा, जुबाळा जुजू रे जू. अंगणी आकाशी अंगणी धावत आला, आकाशी अंगणी धावत आला, शीन ताणूला भारीच झाला, आकाशी अंगणी धावत आला, शीन ताणूला भारीच झाला, शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुजू रे जू. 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 शीन ताणूला भारीच झाला, जुबाळा जुजू रे जू.
धन्यवाद. मी सूर्यनारायणाचा पाळणा म्हटलेली आहे. कसं वाटला, आवडला तर कसा वाटला तो पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. माझा पाळणा संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.